नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे वरोरा कापूस मार्केटमध्ये, तो मिळाला आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट समुद्रपूर मार्केट असेल, काटोल मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, भिवापूर मार्केट असेल, सावनेर मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सावनेर कापूस बाजारमध्ये छत्तीसशे क्विंटल अवकाळी सात हजार दोनशे पंचवीस ते सात हजार तीनशे पंचवीस रुपये आजचा सावनेरचा लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट. सरासरी दर जो आहे बहात्तर ते वरोरा शेवगावमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे आठ हजार नऊशे पंच्याऐंशी ते नऊ हजार रुपये, सत्याहत्तर ते अठ्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव. बाजारभावामध्ये आवक आहे चारशे सहासष्ट क्विंटल. वरोरा शेवगाव या ठिकाणी सत्याहत्तर ते एकोणनव्वद नव्वद रुपये प्रति किलो. अमरावती मार्केटमध्ये पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी सात हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती कापूस मार्केट सरासरी दर बहात्तर ते चौऱ्याहत्तर रुपये. अमरावतीचा आजचा कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळते. जालना हायब्रिड कापूस बाराशे बेचाळीस क्विंटल अवकाळी सात हजार सहाशे पासष्ट रुपये ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव शहात्तर ते ऐंशी रुपये. तसेच महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी एकोणीसशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाळी सात हजार सातशे नव्वद ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा अकोला या ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. सरासरी दर सत्याहत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत कापूस बाजारभाव अकोला या ठिकाणी पाहायला मिळतो. अकोला बोरगाव मंजू सतराशे चौदा क्विंटल अवकाळी सात हजार पाचशे ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला बोरगाव मंजूर सरासरी दर पंच्याहत्तर ते ऐंशी पॉईंट दहा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभावाचे अपडेट. देऊळगाव राजामध्ये दोनशे क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे पन्नास ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंतचा आजचा देऊळगाव राजा या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सिंधी सेलू अकराशे क्विंटल अवकाळी सात हजार सहाशे ते सात हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केट शहात्तर ते सत्याहत्तर पॉईंट पाच रुपये सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. हिंगणघाट पाच हजार चारशे क्विंटल अवकाळी सात हजार ते सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. हिंगणघाटमध्ये सत्तर ते सत्याहत्तर पॉईंट दोन रुपये हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट मार्केट रेट. तसेच वरोरा शेवगावमध्ये एकशे पाच क्विंटल अवकाळी सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये. वरोरा शेवगाव मध्यम स्टेपल कापूस सरासरी दर एकाहत्तर ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट कापूस बाजारभाव. पुलगाव मार्केट सहाशे सत्तर क्विंटल अवकाळी सात हजार एकशे पन्नास ते सात हजार सहाशे पंधरा रुपये सरासरी दर जो आहे एकाहत्तर ते शहात्तर पॉईंट पंधरा रुपये पुलगाव या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर विचार केला तर अमरावतीमध्ये सात हजार चारशे, सावनेरमध्ये सात हजार तीनशे पंचवीस, जालनामध्ये आठ हजार दहा, त्याचप्रमाणे अकोलामध्ये आठ हजार दहा, देऊळगाव सात हजार चारशे, हिंगणघाट सात हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे पुलगावमध्ये सात हजार सहाशे रुपये, वरोरामध्ये आठ हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.